नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांना बीड लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे अपक्ष उमेदवारी लढण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. दोन दिवसानंतर कार्यकर्त्यांची भेट घेऊन लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात अधिकृत भूमिका स्पष्ट करणार अशी माहिती ज्योती मेटे यांनी लोकमतशी बोलताना दिली. महाविकास आघाडीकडून ज्योती मेटे यांचे नाव चर्चेत होते. शरद पवारसोबत बैठकी झाल्या होत्या. शेवटी मी लोकसभा निवडणूक लढवावी हे लोकांची आणि शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. स्वर्गीय लोकनेते विनायक मेटे यांच्या अपघाती निधनानंतर मराठा चेहरा म्हणून ज्योती मेटे अपक्ष परिणामकारक ठरू शकतील असं जाणकारांचे मत आहे. त्यानंतर बघा, लोकसभा निवडणूक जशी रंगात येत आहे तसे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू आणि आमदार रवी राणा यांच्यात पुन्हा वाद पेटण्याचे चिन्ह दिसू लागले आहे. आमचा भाऊ हा तोंडीबाज आहे, पूर्ण महाराष्ट्रातून सेटलमेंट करण्यात माहीर आहे. राज्यात एखादे सेटलमेंट कमिशनरचे पद असेल तर त्याला द्यावे. बच्चू कडू हे काँग्रेसची बी टीम आहे अशी टीका आमदार आमदार रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावर जाहीर सभेतून केली. आज भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नवनीत राणा यांचं नामांकन आणि जाहीर सभेचे आयोजन होते, त्यावेळी रवी राणा यांनी हे गंभीर आरोप केले. त्यानंतर बघा, नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्या पतधोरण आढाव्याची पंत पतधोरण निर्धारित समितीची म्हणजेच एपीसीची नियोजित द्विमासिक बैठक तीन एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान पार पडली. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शशिकांत दास यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली. या बैठकीनंतर रेपो रेटमध्ये कोणताही बदल करण्यात येत नसल्याची घोषणा करण्यात आली आहे. व्याजदरामध्येही कोणती वाढ होणार नसल्याचे एका प्रकारे हे लोकसभा निवडणुकीआधी सर्वसामान्यांना दिलेली भेट मानली जात आहे. काही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व्याजदर कमी केले जातील अशी शक्यता व्यक्त केली, मात्र तसा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. आरबीआयने आपल्या पतधोरणामध्ये सलग सातव्यांदा व्याजदर जैसे ते म्हणजेच कायम ठेवले आहे. त्यानंतर बघा, पुणे हवामान विभागाचे प्रमुख के एस होसळीकर यांनी केलेल्या ट्विटमध्ये महाराष्ट्रात पाच एप्रिलपासून पुढील चार दिवस मेघगर्जनेचा इशारा दिला आहे. एवढेच नाही तर काळात तापमानातही दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याचा अंदाज देखील वर्तवला आहे. शुक्रवारपासून हवेत आर्द्रता वाढलेली पाहायला मिळणार आहे. पाच ते आठ एप्रिल दरम्यान मध्य महाराष्ट्रात असे वातावरण असेल तर सहा ते आठ एप्रिल या काळात कोकण, मराठवाडा आणि सात ते आठ एप्रिल दरम्यान विदर्भाच्या तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यानंतर बघा, शिंदेच्या शिवसेनेत जवळपास पाच जागांचे विद्यमान खासदारांचे पत्ता कट झालंय. अनेक दिवस मुंबईत तळ ठोकून हिंगोलीचे खासदार हेमंत पाटलाचा यंदा पत्ता कट झालाय. यवतमाळमधून खासदार भावना गवळी पुन्हा तिकीट मिळालं नाही. रामटेकचे कृपाल तुमानेही पुन्हा संधी मिळाली नाही. मुंबईतून गजानन कीर्तीकरच्या जागेवर भाजपने दावा सांगितला आणि नाशकातून हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे सत्ता स्थापनेनंतर शिंदेंनी आमदारांना जे सांगितले होते त्याची आठवण करून देत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेंनी शिंदे गटावर टीका केली. त्यानंतर बघा, लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून नव्या उमेदवाराची यादी जाहीर करण्यात आली. बीडमध्ये शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे यांचे नाव चर्चेत असताना शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली. शरद पवार गटासोबत आमचा सकारात्मक बोलणं सुरू आहे असं ज्योती मेटे यांनी सांगितले होतं. पण असं असताना शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारी जाहीर झाली नाही, तर उलट अजित पवार गटातून शरद पवार गटात आलेले बजरंग सोनवणे यांचं नाव उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलं आहे. त्यामुळे आता बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे हा सामना चांगलाच रंगणार असल्याचे दिसत आहे. त्यानंतर बघा, अमेठीवरून काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांनी मोठे विधान केले आहे. ते अमेठी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. गांधी घराण्यातील कोणीतरी पुन्हा निवडणूक लढवायला हवी आणि आपण राजकारणात उतरलो तर अमेठीतून निवडणूक लढवली अशी असती अमेठी जनतेची इच्छा आहे. गेल्या निवडणुकीत स्मृती इराणींनी विजय केल्याची खंत जनतेत आहे. त्यामुळे अमेठीच्या जनतेला पुन्हा एकदा गांधी घराण्यातील एका व्यक्तीची प्रचंड मतांनी विजय करायचे आहे, असे रॉबर्ट वड्रा यांनी म्हटले आहे.